चला, सकाळ झालेली आहे, पोट पूजा करूया. पेट पूजा और फिर काम दूजा. तर बघू शकतात, सकाळी नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आपण निघालेलो आहोत कुठेतरी जायसाठी, काहीतरी सामान आपल्याला घ्यायचं आहे त्यामुळे. तर आपण खारघर स्टेशनला पोचलेलो आहे. सो गुड मॉर्निंग, जय भीम, जय शिवराय. तर तुम्ही बघू शकतात, मी आणि निखिल सोबत निघालेलो आहोत आणि स्टेशनवरती गेलेलो आहोत. ओ, आम्ही तिकीट काढलेली आहे हां, पण ऑनलाईन, नाही तर म्हणणार विदाऊट तिकीट जातात. वरती जाऊन बघतो तर काय, आपण खूप पुढे आलेलो आहे. अरे बाप रे बाप, असं नसतं ना आयुष्यामध्ये, कधी कधी मागे असणंसुद्धा बरं असतं. त्यामुळे आम्ही मागच्या दिशेने चालत गेलेलो आहोत. तर ॲज युजल 1:56ची ट्रेन आहे, 2 वाजून गेले तरीही ट्रेनचा काही अत्ता पत्ता नाही. शेवटी आली ग बाई, 2, 2:15ला ट्रेन आली आणि आम्ही त्यात चढलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकतात, पुढचे डबे इतके रिकामे आहे की माणसं झोपून जाऊ शकतात, पण मागच्या डब्यात इतकी गर्दी होती की आम्हाला पुढच्या स्टेशनलाच बेलापूरला उतरावं लागलं. का? कारण तिथून दुसरी ट्रेन भेटेल ना म्हणून. अरे बापरे, बघतो तर काय, ठाण्याची ट्रेन लागलेली आहे. इथे पण आमचं नशीब खराब. मग आम्हाला बेलापूरवरून दुसरी ट्रेन भेटलेली आहे आणि ती बघू शकतात तुम्ही, इतकी रिकामी आहे की इथे तर अजून माणसं झोपून जाऊ शकतात. तर आम्ही उतरलेलो आहोत मग गोवंडीला. गोवंडीला उतरल्यानंतर आबा बाबा, ही Traffic, ये दुख काहे खतम नहीं होता रे भैया. आणि आम्हाला जिथे जायचं होतं तिकडचा काही रस्ता आम्हाला माहिती नव्हता, त्यामुळे माझ्या जिजूंनी मला फोन केला आणि ते मला गाईड करत होते की तू इथून इथून पुढे अशी जा. तर मग मी पुढे चालत चालत गेलेली आहे आणि ही Traffic, लोक स्वतःचं दुकान वाचवण्यासाठी एवढे मोठे मोठे छप्पर तयार करतात आणि मग त्याच्यामुळे या मोठ्या गाड्यांना जायला एवढा त्रास होतात की ते आम्हाला त्रास द्यायचं चालू करतात. चला बाई, या गोष्टीतून सुटलो आणि पुढे आलो. मार्केटमध्ये आलो तर प्रत्येक गोष्टीचा भाव ऐकून म्हटलं की जाऊ दे बाबा, आता काय करायचं, सामान तर घेणं आहेच. त्याच्यामुळे मग आम्ही सामान वगैरे घेतलं. पैसे तर असे हातातनं चालले होते जसं का कागदाचे तुकडे चाललेत, तरी पण म्हटलं चला ठीक आहे. आणि एवढं फिरून फिरून मी खूप दमून गेलेली होते. तर बघू शकता, तशा काही प्रकारे मी सामान घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण अजून थोड्या पुढे जाऊन दुसऱ्या गोष्टींचा रेट काढूया. तर हे पापड खायला इतके चविष्ट असतात ना, आणि भाज्या तर इतक्या फ्रेश होत्या तिकडे, पण आपल्याला ज्याची गरज होती मात्र आपण तेच घेतलेलं आहे. तशी छोटी छोटी दुकानं बघून खूप छान मज्जा वाटत होती की इतकं सामान दिसतंय, पण पैशाला आपल्याला बघावं लागतं ना, त्याच्यामुळे. तर मग आम्ही ते सामान आणि अजून इतर काही गोष्टी घेऊन निघालो आहोत रिक्षामधून. तर रिक्षामधून जाताना त्यांनी आम्हाला आधीच सांगितलेलं, भाई जो मीटर होगा उससे 30 रुपये ज़्यादा, चलो भाई आप भी हमें लूट लो. म्हणून आम्ही आम्ही तिकडे लुटवलं आणि त्यानंतर पुढे आलेलो आहोत. तर मग आम्ही आमच्या मम्मीला भेटायला, ही आहे माझी रखुमाई.
ॲक्च्युली काय झालं ना, मी शूट करायला तिकडचं विसरलेलीच, त्यामुळे माझ्या भाच्याला बोलली तू शूट करून पाठव. तर मी अर्धा रस्ता पोचेपर्यंत या बाईने लगेच चायनीज मागवून पोटपूजा करायची सुरुवात केलेली आहे. तर हे काही हिचं असं छोटंसं घर आहे, पण या घरात गेल्यानंतर जे समाधान भेटतं ना बाई, ते या जगात कुठं भेटत नाही. आणि तुम्ही बघू शकता माझा भाचा, हा माझा साहिल, तर याने ब्लॉग शूट केलेला आहे गुड वाईब्स म्हणून. आणि हा आम्ही नवीन घेतलेला सोफा पण आहे आणि ही आमची स्वीटी, जी नुसती घरभर फिरून डोक्याला त्रास देते. आणि मी अर्ध्या रस्त्यात असताना हे एवढं भलं मोठं Traffic. अरे भैया, अब तो हमें आगे जाने दो, हम बहुत थक चुके हैं भाई. शेवटी देवानी ऐकलं आणि रस्ता क्लिअर केला म्हणावं. तर मग मस्त हवेसकट आम्ही चाललेलो आहोत आमच्या घरी. तर एवढं फिरून एवढी कामं करून मी खूप दमली, त्यामुळे म्हटलं चला निखिलच्या खांद्यावरतीच आराम करूया म्हणून आराम करायला गेली. तर या इकडे पण याला शूट करणं महत्त्वाचंच होतं. चला याच्या खुशीसाठी आपण ते शूटही करूया. त्यानंतर सामान वगैरे ठेवलं घरी आणि आम्ही आलेलो आहोत पोटपूजा करायला. त्यामुळे मागवला मस्त ट्रिपल राईस. ट्रिपल राईसच्या आधी जो काही चक्कना येतो ना तो आलेला आहे, पण त्यांनी त्याच्यामध्ये शेव कमी आणि कोबी एवढी भरभरून टाकली आहे, जसं काही कोबी खूप स्वस्त आहे. त्यामुळे म्हटलं चल ठीक आहे. मग आम्ही हे खाल्लं आणि त्याच्यानंतर बघू शकतात एवढा चांगला ट्रिपल राईस आलेला आहे. पण मी खायमध्ये एवढी मग्न, कारण सकाळपासून आम्ही नाश्त्यानंतर काही खाल्लंच नव्हतं. तर मस्त फ्राईड राईसचा आस्वाद घेतला. त्यानंतर एक पोरगी होती उमा नावाची माझी भाची, तिला आम्ही बघायला गेलो. त्यानंतर घरी आलेलो आहोत. चला झोपूया, गुड नाईट. निखिल चल गुड नाईट बोला आपल्या मित्रांना. Good night, bye bye, sweet dream.